बाय, टाटा. कधी दुपारून सुट्टी ना? तर कल्याणी चालली सकाळ सकाळ शाळेत, टाटा बाय बाय करते. तर तिला बी मी टाटा करतोय. आज शनिवारमुळं का लवकर चालली? जेवण केलं का? बरं आहे. Bye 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 bye. कुठे दिसा ना तू? हा, आता कर. ओके. तर दीदी गेली. तर हे आमचं करडू आणि हिथं आहे शिळी. तर विषय काय झालाय, काल अजून एक करडू होतं, ते आमचं मेलं, म्हणजे मेलं काल.
त्याचा जोडी मेला.
त्या जोडीदार मेला ना, तर कालच करडू मेलं. काल हिडू बी नाही काढला. तर ह्या इथं सीधा बांधलेलं होतं करडू काल आणि विराजला पाडलं होतं त्या टायरवर. पण ते नेमकं का ज्या दिवशी पाडलं सकाळी हिडू केला आणि संध्याकाळी संध्याकाळी ते करडू <laughs> ही झालं, मेलं.
अयो, इकडं पोरग बघा ना. ओ शिळी उचल.
कसं काय काय की का का मेलं माहीत नाही.
दाद्या, नाही म्हणून आंघोळीला.
तर काय झालंय, पळायला लागला तो पळतोय तिकडं, आंघोळ करी नका.
त्याला म्हणा आंघोळीला जा.
कार्डाला काय झालं काल?
काय माहित बा, काय चावलं काय काय गहू खाऊन फुगलं काय मिळत नाही.
गहू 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 चारले होते थोडे.
पण तात्याचं म्हणणं आहे गव्हाण नाही गेलं, त्याला रक्तच नाही आलं.
हा, रक्ताला म्हणजे गावात नसन झालं काय, चावलं आणि लगेच फुगलं आणि मेलं असं वाटलं का? सकाळी तर चांगलं खेळत होतो, विराजला पाडलं होतं.
आणि 4 वाजता चांगलं होतं.
हा.
4 वाजता आम्ही गहू मांडले, उड्या मारीत होतं, दाड्या धरीत होता त्यांना.
हा. हा.
आणि काय झालं काय दिवस माळायच्या पुढं.
असं होय. दीपा मग
दिवस मावता नाही हो. पार कोंडल्या.
कोणला झालं होय?
दिवस माळायच्या पुढेच ना मग.
पण पार कोंडले होते ना मग.
हा.
हा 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 अचानक अचानक झालं.
5-10 मिनिटं तर त्याला चावलं की त्याला ती वाढायला लागलं.
हा.
आणि मला तर रडव नाही आवाज आला. मी दोनदा नाही म्हणलं कोणतं रडत आहे, त्याला वाढायचेच नव्हतं.
त्याला वरडायची आहे ना मग.
काय झालं काय की त्याला अचानक?
बाबराव म्हणा त्याला हेच झालं.
काय?
चावलं.
काय चालू म्हणजे इथं चावला तरी होऊ शकतं का?
इथं तर लय वावड असतं.
हा, रक्त येत नाही म्हणला.
इथंच वावडा असतं त्यांना शाळेला.
रक्तच आटत म्हणला हिची चावल्या लगेच.
अरे बापरे, मग त्याच्यामुळं
त्याचा कान कापला होता करडाचा अर्धा.
असं होय.
हम्म.
काय माहिती, तुम्हालाच माहिती.
रक्तच नाही आलं त्याला.
तसं काय नाही, पण आता झालं झालं, फुगलं ते लगेच मान टाकून दिली की झालं ते लगेच जाग्यावर.
हम्म. नाही, त्याला चावलं.
खाऊन घे, चालून
हा.
आज थोडी इतकं नको, मी खाल्ले नाही का?
जाईल.
ए, सकाळ सकाळ खा, रक्त वाढायसाठी असते ते, थोडं थोडं खात जा रोज.
खाली रक्त वाढत का?
आणि ते आता नुकसान झालं माझं, एक महिनाभर झालं आपण दूध पाजलं होतं, एवढं मोठं गेलं ना वायाला.
500 रुपयाचे दूध, 200 रुपयाचं गवात.
गहू आणले होते पुन्हा इकात दोन कार्डासाठी, दूध निघत होतं शिळीला म्हणून त्यातलं एक करडू मेलं.
गहू आणले.
म्हणजे काय आहे सगळं, म्हणजे पैशाने तर योग योग तोटाच आहे सगळा, त्यात काय पोर्टेबलच नाही.
मग काय मग
पण चांगलं असताना बी ती असं
4-5 हजाराला कसं गेला.
4-5 हजार झाले असते आता लवकर, अजून 2-4 महिन्यांनी काही होईना 5-6 हजार झाले असते. काय तर दीपाली
नाही द्या ना.
असं असतं थोडं दाडफड दाडफड दाडफड. हेडू काढायचं म्हणजे हटकून करते का तू?
पडलं त्याच्यावर.
पडलं का हटकून? मला वाटलं की मी हिडू काढायला लागलं की धाडा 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 सुरू केलं काय?
पडलं.
नाही ना?
नाही पडलं.
मग काय आता आपण टपकन भाकरी कर, मग तुला अजून आंघोळ करायची. एक तर सकाळी उशिरा उठलो त्याच्यामुळे आंघोळ्या नाही लवकर झाल्या, काहीच नाही. शनिवार म्हणून विराज शाळेत म्हणजे बालवाडीत गेला, दिदी गेली.
हा.
घ्यावरून मी आलो तोपर्यंत ना काय 5 मिनिटात येतो.
या तुम्ही.
आज काय गिरायक बी नाही शनिवारमुळं.
लेकरं गेले ना आज लवकरच.
हा बरं झालं, नाही 10 वाजेपर्यंत गिरायक असतंय आम्हाला. तर रानात आलोय, रानात तिकडं पपईचे वगैरे झाड आहेत असे बघतोय काय आहे का. हो इथं पपई एकदम जळाली, कसं काय गाड्या काय झालंय बघून घेऊ एकदा. तर वरूनच मग सुकली म्हणजे पाणी आहे हो का, आत्ता पाणी दिलेलं आहे तिकडं पलीकडे पाणी दिले, जांब हिरवा आहे. त्याला एकाएकीच काहीतरी जळाली वरूनच, काहीतरी झालं असेल, काय झालं असेल असं काय झालं झालं कुणाला माहीत असलं तर नक्की सांगा कमेंट करून. एवढं मोठं झाड कसं काय असं झालं असेल. तर बाकी झाडं बघा ना हिरवी आहेत, इथं ही पपई हिरवी आहे, पण काय झालं कुणा स्टॉक. आणि इथं लिंबूनी आहे, पाणी कंटिन्यू असतं याला. तर ही पाठीमागं बघायला जर गेलं तर पपईचं झाड आहे ना, तर बघा कसं एकदम हिरवंगार आहे, एकदम पपाया बी आल्यात त्याला. तर असं चांगलं हिरवं. इकडं सगळा लिंबुण्याचा बाग आहे. त्यानंतर बाग संपल्याच्या नंतर ह्या इथं आहे पुन्हा कांदा, आणि लिंबुनीत बी कांदा आहे. तर इकडे एक खट्यात, इकडे झाड नाहीत, मी एक खट्या कांदा आहे. तर इथून इकडे एवढा कांदा आहे. कांद्याच्या नंतर पुन्हा पलीकडे आपली तूर होती, तूर काढून घेतली, त्याच्या पलीकडे पुन्हा कांदा आहे, त्या पण कांद्यात जायचं आहे. आणि इकडे थोडी ज्वारी, लहान ज्वारी होती तेव्हा हिडू काढलेली आहेत, तर तिकडे ज्वारीकडे पण जाऊन येऊ आपण. ते आमच्या गाय आहेत म्हणजे भावाच्या. तर मी तर काय गाया बिया करत नाही, आम्हाला तर काय टाईम भेटत नाही. तर मस्त कारवड आहेत बघा त्यात. तर ह्या दोन कारवड आहेत. इथं आपला काय होतं तूर होती आपली, तिकडे कांद्याकडे जायचंय. कोंबी बियायला लागली काय की कारवड. तर चला पुढं आमचं अजून दाखवतो. इथं आपली तूर होती सगळी हार्वेस्टर मशीन एका दिवसात काढून घेतली. तर हेडू काढीत होतो मी, पण आता इथं कांदा आहे. मला पण इथं कांदा करायलाच काही नाही. ह्या रानात बी कांदा झाला असता माझ्या आत्ता बी मागून पुन्हा, पण ते नांगरट करायची किंवा त्याची वाफे सारे काय असेल ते सगळं करायला टाईम नाही. कांदा एवढा मोठा कांदा आहे, एवढाच कांदा इकडं अजून झाला असता. हे ह्या रानात मोकळे आता सध्याला. कारवडी बी बेतात मला, कारण माझं काय लक्ष नसतंय कुठं. म्हणजे मी काय कारवडीला कधी जरीत नाही, काही नाही, कारण टाईमच भेटत नाही. संध्याकाळी येतो 8 वाजता आणि सकाळी जातो बरं का 9, 9:30, 10 वाजेपर्यंत, कारण जसं दुकान उरकन तसं. पण ते कारवडीकडे त्याच्याकडे काय आपलं लक्ष नसतं ना, आपल्याच्याने काय होत नाही. तर दुकानामुळं त्याच्यामुळं बाकीचं काय कोणी एवढं करीत नाही. किंवा त्याला शेती करायची म्हणून लय लागतंय जडून, त्याला सारखं उठलं की रानात लागतंय खुरपण ते, त्याच्यामुळं आपण काय करत नाहीत. तर इथं काय कांदा आहे ना, तर ह्या कांद्यातले थोडे खायला कांदे आणि पात घेऊन जातो जाता जाता.
तर असे कांदे काढलेत, 3 कांदे लई झाली. सोन्यासारखं कष्ट करावं लागतंय. आणि सध्याला तर खायापुरते बारीक कांदे आहेत, पण कवळे आहेत म्हणून 3 ते घेतले. तर होईन सकाळचं मस्त खायला कवळे कवळे. तर आता जाऊ घरी, कांदा घेतला, जेवण करायचं, तोवर स्वयंपाक झालाच असेल रेडी. तर तिकडं लिंबून आहे तर चालू, इकडं मस्त कांदा आहे. तर ह्याडाच रानात किती कांदा आहे, तिकडं वर कांदा आहे, तिकडं ज्वारी. फक्त विषय असा आहे की आमच्या वहिनी असतात करायला इथं मोकळ्या, त्या करतात त्यांच्यापुरतं, पण आमचं करायला कुणी नाही. आता भाऊ बी ड्युटीला जातो त्याचं त्याला, त्याच्यामुळे तो काय रान काय करीत नाही. तर हे एवढं करायचं म्हणजे आता आमच्याने व्हायना, नाही तर आमचं रान बघा त्या पोलपासून पार इथपर्यंत त्या लिमोनीपर्यंत पडलंय. इकडं लिमोनी आहे, पण आमचं काय खरं सांगायला म्हणजे लक्षच नाही राहणार बाकीच्या कामाने. तर मला तर असं वाटतं की रान ही म्हणजे भावाकडं म्हणजे जर दिलं तर वहिनी मागं पुढं बघते शेती, तर त्यांच्याकडे देऊन टाकावं असं वाटायला लागलं. कटाळा आला आता, कारण नाही होत बाकीचं काम आणि हे घरचं खूप दमून जातोय, आधीच त्याच्यातच टाईम भेटत नाही. तर कमीत कमीत काय होईल, सगळे पाईपलाईन आहे, पाणी आहे, सगळे आहे, रान बी आहे, करायचं कवा. पण एवढंच आहे की बाबा शेतीत ना लय कष्ट करायला स्वतः लागतं, नाही तर परवडत नाही. करून पाहिलं त्याला सारखं उठलं की रानात लागतं. आणि इथं तर आम्हाला रानात यायला मला 15 दिवस लागत आहेत, घराच्या पाठीमागच रान आहे तरी पण. आता काय करता, चालूच आहे अशा गोष्टी कामाच्या याच्यातून. म्हणलं आज तुम्हाला दाखवावं काय आपलं रान. तर आहेत लिमोनीचे बाग वगैरे काही आहे, पोटापुरतं आहे, पण काय ते बी करणं व्हायना. चालू आहे घरापाशी डायरेक्ट आता. तर बघा वहिनीचा अजून स्वयंपाक चाललाय, मस्त कांदे आणलेत खायला म्हणतो त्यांना. हा आणले तू, बरोबर. हा हा सगळं लक्षच पैशावर, हिडू नका काढू, फक्त पैसे आलेत का. तर मग मंडळी या जेवायला असं आहे भाजी भाकर कांदा, शेतकऱ्याचं जीवन. तर बाय दीपानी गरम गरम भाकरी केल्यात आणि भाजी केली. कशाची भाजी दीपा?
हरभऱ्याची.
हरभऱ्याची भाजी, भाकरी गरम गरम करते आणि कांदा ताजा आता रानात आणलेला, म्हणून म्हणलं तुम्हाला बी या जेवायला. तर घेतो जेवण करून.
गिऱ्हाईक आले.
मुख्यतः काय म्हणते बघ ना,
काय
बारक्या लहान देवे पण हानती काय लेकराला, कुठे लेकरू लहान लेकराला हानती.
तुझ्याकडे येणार नाही म्हणते.
काय कर आयला लईच अवघड आहे, लई उठावं लागतं का.
थांबा, त्यांना जीव द्या आता. लय उठले ते आता.
फरसन घेतो खायला, जेवायला बसलोय तर बाईने काय आणलंय वाटाणे मटके, कुठं तिकडे घरात होती काय? बर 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 बर, खराब होईल ना इकडे आणायची ना लवकर, नाही तर मग आणणार माझं गुगऱ्या करून खा. फरसन घेतो बुवा, जेवायला बसलो की लगेच गिऱ्हाईक येतंय, सगळा हापमुड होतं जेवायचं. दोनच घास खाल्ले होते की गिऱ्हाईक आलं. कांदा आणि फरसन आणि हिन.
तर चला, सर्वांना शेवट हेडू कसा वाटला सांगा आणि चांगला हेडू वाटला तर कमेंट करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तर जे काही नवीन पहिल्यांदा जर एखादा व्हिडिओ आला असेल बघायला तर बघा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल घंटीवर क्लिक करा. कसं होतं विराजला आता आणलेत ना बोर आणलेत. ए नीट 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 नीट, तसं काऊन करतो याड्याहून विराज? याड्याहून करतेत का तसं? देती मम्मी सोडून देते.
पोरं खेळायला नाही देत माझ्या लहानीला.
पोरं खेळायला नाही देत. हा
काय काय सांग ना, काय आणायची?
अयो
दी बाईला दी, तू गी.
दादा.
हा.
दादा, सांग ना काका काय आणायची.
काय आणायचं?
सांग लवकर.
का बस बोर आणलेत ना, बस ना आता.
सांग लवकर, चाललाय ठेव.
हा
असते ना.
मी चाललो असतील आता. खाता दोघं बोर.
तुला काय आणायची?
बाईला द्यावा, तुम्ही दोघंच खातात ला का मायले का?
सांग लवकर.
होय दीपा, काय काय असंच गेलो होतो आम्ही, गेलो होतो आष्टीला आम्ही.
असं गेलो होतो असं. मी गेलो फिरायला.
मम्मी.